नमस्कार, आज आपण स्वित्झर्लंडमधील झुरिच येथे चॉकलेट फॅक्टरीला भेट देत आहोत. तर इथून वरती गेल्यानंतर आतमध्ये एंट्री केल्यावर पाहू शकता इतकी छान अशी सजावट केलेली आहे. आंब्याची झाडं, कॉफीची झाडं खोटीच आहे पण खूप सुंदर दिसतात. आणि आतमध्ये गेल्यानंतर मन इतकं प्रसन्न होऊन जातं. इतकी छान अशी सजावट केली आहे, असं वाटतच नाही की ती चॉकलेट फॅक्टरी आहे. हे बघा किती मस्त आहे. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व माहिती मिळेल. हे बघा किती प्रसन्न असं वाटतं. आणि आपल्या माहितीसाठी सांगते, या पृथ्वीवर 5000 वर्षापूर्वी पहिलं चॉकलेट बनवलं गेलं आहे. तर इथे आपल्याला टेस्टसाठी लिक्विड चॉकलेट ठेवलेलं आहे, आपण टेस्ट करू शकता. इथे व्हाईट चॉकलेट आहे आणि हे मशीनमध्ये चॉकलेट कसं बनतं ते दाखवलेलं आहे. डायरेक्ट आपल्याला सगळं बघायला मिळतं व्यवस्थित. त्याच्यावर कोटिंग कसं करतात, डिझाईन कशी करतात, सगळं मशीनवर आहे. हे बघा पाहू शकता किती छान अशी चॉकलेट आहे. भरपूर फ्लेवर आहे तिथे. आणि इथे टेस्ट करायला बघा असं चॉकलेट मिळतं आणि आतमध्ये पाहू शकता अशी. आणि ह्या सर्व मशीनी आहेत आणि याच्यामधनं चॉकलेट बनतं आहे. हे बघा इथं दाखवलं जातं कसं चॉकलेट बनतं ते. आणि इथे आपल्याला टेस्टसाठी चॉकलेट ठेवलेले आहेत. तर इथले आपण मनसोक्त टेस्ट करू शकता कोणतेही चॉकलेट. भरपूर फ्लेवर आहे त्याच्यामध्ये, वेगवेगळे फ्लेवर मिळतात इथे. आम्ही भरपूर चॉकलेट खाल्ले तिथे. तर तुम्ही कधी स्वित्झर्लंडला गेला तर ह्या झुरिच चॉकलेट फॅक्टरीला अवश्य भेट द्या. अतिशय सुंदर अशी फॅक्टरी आहे. त्याच्यानंतर तुम्ही खाली गेल्यानंतर तुम्हाला पाहिजे त्या फ्लेवरमध्ये भरपूर व्हरायटीज आहेत. इथे चॉकलेट तुम्ही खरेदी करू शकता. वरती तुम्हाला फक्त खाण्यासाठी चॉकलेट ठेवलेले आहेत आणि खाली चॉकलेट विकत घेण्यासाठी आहे. हे बघा किती फ्लेवर आहेत. मी पहिल्यांदाच एवढे फ्लेवर आणि इतकी चॉकलेटं बघितलीत.
व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.